आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तब्बल 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याबाबत पदाधिकाऱ्यांना स्पष्ट संकेत दिले असून निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. 2 टप्प्यात जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका होतील असं त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे रविवारी पुणे दौऱ्यावर होते. दौऱ्यादरम्यान त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. या बैठकीत अजित पवार यांनी स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका 2 टप्प्यात होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि नगर परिषद नगरपंचायतींच्या निवडणुका होतील. त्यानंतर महापालिका निवडणूक नोव्हेंबर किंवा डिसेंबर अखेरीस लागण्याची शक्यता आहे असं सांगून दिवाळीनंतरच महापालिका निवडणूक होईल असं स्पष्ट संकेत राष्ट्रवादी अजित पवार यांनी रविवारी बैठकीत पदाधिकाऱ्यांना दिले. पदाधिकाऱ्यांना सूचना करताना पवार म्हणाले, नोव्हेंबर-डिसेंबरमध्ये महापालिका निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आपल्याला पक्ष संघटन आणखी बळकट करण्यासाठी 5 महिन्यांचा अवधी मिळणार आहे. या कालावधीत पक्ष संघटन ताकद वाढवण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करण्यावर भर द्या. प्रत्येक प्रभागातील, विभागातील आणि मतदारसंघातील कार्यकर्त्यांना एकत्रित करून त्यांच्याशी संवाद साधण्याच्या सूचना अजित पवारांनी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना वेळ पडली तर स्वतंत्रपणे निवडणुका लढाव्या लागतील असं सांगून आत्तापासूनच निवडणुकांच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.